फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita Life style चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. इकडे आहे विहू. विहू हाय कर.
हाय,
तर विहू काय करत आहोत आपण?
खेळतोय लुडो.
हम्म तर मस्त आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे मुलं घरातल्या घरात बोर होत आहेत. तर म्हटलं चला आता व्यू खेळत आहे लुडो. तर व्यू पण मला म्हणला मम्मा तू पण लुडो खेळ. तर हे बघा आता आम्ही खेळत आहोत लुडो.
चल तुझी आता तुझी माझी तरी झाली,
तर बघू शकता तुम्ही मस्त व्ह्यू आणि हा चला मस्त तर लुडो करमत आहे. तर म्हणला मम्मी लुडो खेळ माझ्यासोबत. आणि व्ह्यू गेलेला आहे मामाच्या घरी त्याच्या.
माझी तरी झाली बघ.
चला मग तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि हो, माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप सारं मोटिवेशन मिळतं है ना व्ह्यू?
हा,
तर त्यामुळे प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा, नक्की करा आणि व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू राहा. लुडो खेळतो.
लाईक नाही केलं ना आम्ही कट्टी घेईन तुमच्या सोबत.
ओके ठीक आहे. तर बघा व्ह्यू म्हणते तुम्ही लाईक नाही केलं तर आम्ही कट्टी घेऊ तुमच्यासोबत, बोलणारच नाही मग व्ह्यू आहे ना व्ह्यू?
हा,
त्यामुळे मम्मीच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
लाईक सबस्क्राईब अजून लाईक करा.
ओके ठीक आहे ठीक आहे. चला तर चला आता आम्ही लुडो खेळतो. थोडा मी व्ह्यू सोबत लुडो खेळते. किती पडले व्ह्यू?
चार फोर.
फोर. ओके कुठली कुठे?
हा हा तुझी,
हा हे आहे ना माझी.
हे माझी three,
One two three and four. आता व्ह्यू बघा, view
माझी आता four five six
six. हा व्ह्यूला पडले six.
four five six.
Okay तर व्ह्यूनं टाकलेलं आहे सिक्स.
माझी तीनशे धावे सिक्स,
ओके सिक्स पडले का परत? ओके हा सिक्स पडले, six.
परत सिक्स पडले. One two three four five, अजून सिक्स.
ओके चालेल चालेल. चला आता माझी धाव कधी आहे?
माझी सिक्सच येते बार.
उयू परत सिक्स. अरे अरे वा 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 वा, खेळा खेळा.
One two three four five six
हम्म किती वेळ खेळणार आहे तू? तुझे सिक्सच पडत आहेत.
six.
परत six. Oh my God,
One two three four five six.
बापरे व्यू किती सिक्स पडत आहेत. टू, आता पडली to.
One two.
ठीक आहे आता माझी.
हा
चला आता माझी आहे टर्न. तर हे बघा हम्म किती पडला?
वन.
वन. आणि मला वनच पाहिजे होता. तर हे बघा माझी गोटी जी आहे ती बसली. एक एकच पाहिजे होता मला.
आता माझ
अरे मग मला परत खेळायचं ना. बसल्या ती एक टर्न, माझीच टर्न आहे.
हा
हे किती आहेत?
फोर.
फोर.
मी तुझी इकडं
सो माझा डाव व one two three and four.
काल केली नाही आंघोळ?
केले होते ना.
वरून मस्त व्ह्यू टाकलं. चला चला अंडर.
आम्ही बाबा
तब्येत थंडी ना.
गाडी.
तर बघा मस्त व्ह्यूची आंघोळ झाली. पडशील ना मला.
टेंडे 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 टेंडे.
हा कुठला डान्स आहे? टेंडे टेंडे. ये इकडे पावडर लाव.
लुडो पे केला.
हा ये इकडे, नंतर खेळते. तर हे बघा व्ह्यूला थोडं घामोळ्या झाल्या होत्या ना व्ह्यू, आता बसल्यात ना त्यामुळे मस्त घामोळीचं पावडर छान वाटते ना.
फ्रीजला बघ काय केलं.
तर बघा मस्त आता व्ह्यू झालेला आहे रेडी, है ना व्ह्यू. तर चला आता मग मस्त व्ह्यू आता आंघोळ करून मस्त स्वच्छ रेडी झालेला आहे आणि माझे पण कामं सगळे आटोपलेले आहे. आता मी पटकन मस्त वटाणे भात बनवते. वटाणे जे आहेत मी तर रात्री भिजत घातले होते. कुठे झाले लगेच या बघू शकता मस्त. तर चला माझं आवरून झालेलं आहे मस्त, व्ह्यूची आंघोळ पण झालेली आहे. किट्टू गेलेला आहे त्याच्या मामीकडे म्हणजे मामाच्या घरी. आणि मी बघा आता मस्त माझे किचनचं पण सगळं आवरून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि तसं आमचा नाश्ता वगैरे झाला होता. तर आता मी हे आहेत वटाणे भिजत घातले होते, तर आता मस्त वटाण्याचा मी भात बनवणार आहे, वटाणे भात, कारण मुलांना खूप आवडते वटाणे भात, तर म्हणून मस्त वटाण्याचा मी भात बनवणार आहे. तर चला आता पटकन वटाण्याचा भात बनवते.
तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, take care.